या क्षणाची अत्यंत मोठी आणि महत्वाची बातमी येते. येत्या पंधरा दिवसात दुधाला योग्य भाव नाही मिळाला तर येत्या तेवीस डिसेंबर पासून संपूर्ण सातारा जिल्ह्यात बेमुदत दूध बंद आंदोलन करण्याचा इशारा नुकताच स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने देण्यात आलाय. कराड उत्तरचे तालुकाध्यक्ष प्रमोद जगदाळे व कार्यकर्त्यांनी हा प्रशासनाला इशारा दिलाय. या संदर्भात नुकतेच तहसीलदार यांना कराड येथे निवेदन देण्यात आलंय. या आंदोलनाची दिशा ठरवण्यासंदर्भात नुकतीच कृष्णा कॅनल येथे सप्तपदी मंगल कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला मोठ्या संख्येने शेतकरी तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
पूर्ण बे बेमुदत दूध नाही नाही आम्हीच सांगतोय, आम्ही इथूनच ही करणार आहे की बेमुदत अं, दूध बंद आंदोलन पुकारतोय. आणि दुसरी गोष्ट की जिल्ह्यातून इतर जिल्ह्यातली जी दूध वाहतूक आहे ती सुद्धा सर आम्ही इथून होऊन देणार नाही, म्हणजे हायवे नसेल किंवा इतर मार्गाने असेल, कारण आमच्या जिल्ह्यात दूध दर कमी मिळते, त्यामुळे आम्ही इतर जिल्ह्यातलं सुद्धा दूध वाहतूक आम्ही करून देणार नाही. आणि ह्याला कायदा सुव्यवस्था समजा आता लोक म्हणणार फास लावण्यापेक्षा तिथं गाडी पेटवलेली बरी, बरोबर आहे का? फास लावून घेण्यापेक्षा आपण मरण्यापेक्षा मग आपल्या हक्कासाठी धडपडलेलं बरं. तर ह्यात समजा काय जर अशी काही घटना घडल्या तर त्याला पूर्णपणे प्रशासन मित्र म्हणतो जबाबदार आहे. त्यामुळे प्रशासनाची एक जबाबदारी आहे की कुठं तर ह्याच्यावर तोडगा निघाला पाहिजे. जे आमच्या काय मागण्या आहेत, प्रत्येक वर्षी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागतं, प्रत्येक वर्षी.